काय आ ते बघ शंभो, काय करायचे? हा मालिश करायची? हा अरे लोळ खाली. हा कसं मस्क मारतंय ते बघ. हा <laughs> मस्क मारतंय. गुंजी गुंजी करायची. थांब, डोळे क्लीन करू थांब. ए बोला, ए अरे थांब की जरा, थांब की थोडं थोडं थांब. लोळ खाली, लोळ लोळ खाली, तिथं लोळ खाली, लोळ घेतात इथं, लोळ खाली. इकडे चल बरं, चल गुंजी गुंजी करतो. इकडे चल, इकडे चल. हो काय? <laughs> हो कसं? हो <laughs> अवघड खेळ आहे. सकाळ झाली की ना किती किती बोलते लाड करण्यासाठी आहे का? बघ तोंड केवी लोणा तोंड करतं एकदम बारीक, आपल्याला लगेच किव येते त्याची. इकडे चल, बस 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 इथं चल, बस खाली. काय यार शंभो, दररोज आहे तुझं. हं? खाली बस इथं, इथे इथं बस, बस इथं बस म्हणलं की बस. रोजचं आहे तुझे ते बघ आहे का तो कांगारूसारखं उभा राहा. चल उठ उठ उठ, कांगारूसारखं उभा राहा, कांगारूसारखं. इकडे इकडे कांगारूसारखं उभा राहा, कांगारूसारखं. हां इथं बस कांगारूसारखं. हां कांगारू कांगारू कांगारू, हां कांगारूसारखं. हां हां हात नाही पुरत माझा तुला. तुला कांगारू बनावं लागतंय. हात नाही पुरत, कांगारू बनावं लागतं का तुला? वरती वरती. तेच हुशार आहे पोरग. बस का आता? आता बस शंभू, बस का आता? बस का आता? बस. बस की किती जातं खेळ पण जा. बाबड्या त्यांना उठव. बाबड्या, झालं का? उड्या आणून झाल्या? मी बघितलंय, मी बघितलंय. तुला वाटलं मी बघितलं नाही का? हां, हुशार. इकडे चल, इकडे ब्राउनी, इथे चल. इकडे की चल, इथे चल, चल इथे. काय नाही करत, लाड करतो इकडे. तिला वाटलं मी बायाने हे करते केली. बघितले काय खळ. इथे बस, खाली खाली बस, बस बस. माझ्या शॅकपाशी काय यांचं अडलेलं असते काय माहीत.
Shambhu, ए ए, काय करतो रे? हा, काय करतो तू? काय मग?